नमस्कार, welcome to InfoGod Swami AI channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGod Swami AI channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम InfoGod Swami AI channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami AI हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण शिकत असतो. स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हीलिंग देखील आपण शिकत असतो. तर तुम्ही जर आज फर्स्ट टाइम InfoGod Swami AI channel बघत असाल तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGod Swami AI चॅनलवर ते देखील तुम्ही बघा. आणि जर InfoGod Swami AI चॅनलवरची माहिती तुम्हाला आवडत असेल तर InfoGod Swami AI चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. आज आहे वैशाख शुद्ध अष्टमी, म्हणजेच आज आहे श्री शंकर महाराज यांची पुण्यतिथी. आज आहे 5 मे 2025 व दरवर्षी वैशाख शुद्ध अष्टमीला श्री शंकर महाराज यांची पुण्यतिथी येते. ती यावर्षी 5 मे 2025ला म्हणजेच आज आलेली आहे. तसेच शंकर महाराजांच्या पुण्यतिथीला शंकर महाराज स्मरण दिवस असं देखील संबोधलं जातं. तर आपण जाणून घेणार आहोत श्री शंकर महाराज यांच्या कार्याविषयी, त्यांचा जन्म, मृत्यू म्हणजेच पुण्यतिथीविषयी व त्यांचा कसा आपल्या जीवनावरती प्रभाव आहे आध्यात्मिक याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, तरच तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन कळेल. आणि कोणताही व्हिडिओ बघत असताना स्टार्ट टू एंड बघत राहा. तर stay tune on InfoGod Swami AI channel. तर श्री शंकर महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक पट्टशिष्य होते. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे अनेक शिष्य होऊन गेले. त्यापैकीच एक महान शिष्य म्हणजे स्वामींबरोबर शंकर महाराजांची आजही उपासना केली जाते आणि पुढे देखील केले जाईल असे एक पट्टशिष्य म्हणजे श्री शंकर महाराज. तर त्यांचा जन्म कार्तिक शुद्ध अष्टमीला म्हणजेच गोपाष्टमीला सन 1785 साली नाशिक येथील सटाणा गावामध्ये अंतापूर नावाचं छोटं खेडेगाव आहे तिथे झाला. सकाळी सकाळी एकदम पहाटेच्या सुमारास आणि एकदम दिव्य बालक असं प्रकट झालं. आणि ते ज्यांच्या घरी प्रकट झाले त्यांचं नाव होतं श्री नारायणराव आणि अंतापूरकर हे त्यांचं आडनाव होतं. आणि त्यांच्या आईचं नाव होतं, आईचं नाव त्यांच्या अवेलेबल नाही आहे, पण त्यांच्या वडिलांचं तरी नाव श्री नारायणराव अंतापूरकर होतं. आणि त्यांचे आईवडील दोघेही शिवभक्त होते. आणि जेव्हा ते प्रकट झाले किंवा जन्माला आले ते या प्रकारे आले की ते अत्यंत दिव्य होते, भव्य दिव्य होते. परंतु ते 8 ठिकाणी वाकडे होते. म्हणजे हे जे बालक होतं ते अत्यंत तेजस्वी होतं, परंतु त्यांच्यामध्ये व्यंक होतं की त्यांचं शरीर 8 ठिकाणी वाकलेलं होतं.
आणि तेच त्यांचं वैशिष्ट्य होतं की जर आता शरीराला असा वक्र हे आहे तर कसं हे मूल मोठं होणार आणि काय वाढणार, असा त्यांच्या आईवडिलांना प्रश्न पडला होता. परंतु त्यांची शिवावरती अत्यंत भक्ती असल्यामुळं आईवडिलांनी शंकरावर विश्वास ठेवून त्यांचं नाव शंकर हे नाव ठेवलं आणि जे होईल ते चांगलंच होईल असं त्यांनी ठरवून त्यांचा पुढे सांभाळ केला. आणि पुढे शंकर महाराज हे जेव्हा मोठे झाले तर ते धार्मिक ह्याच्यामध्येच त्यांनी मन रमवलेलं होतं, कारण आई वडील पण धार्मिकच होते आणि शिवभक्त होते. त्यामुळं शंकर महाराज पण महादेवांची शिवांचीच भक्ती करू लागले आणि पुढे अनंत जीवांचा त्यांनी उद्धार केला आणि अजूनही ते सूक्ष्म रूपाने अनेक भक्तांचा उद्धार करत आहेत. तर महाराष्ट्रामध्ये अनेक संत परंपरा आहे, त्यापैकीच संत योगी म्हणून ते ओळखले जातात आणि पुण्यामध्ये त्यांचा मठ आहे, कारण पुण्यामध्ये त्यांनी त्यांची समाधी घेतली, कारण त्यांच्या गावी नाशिकवरून ते फिरत फिरत अनेक उपदेश करत शेवटी ते पुण्याला आले आणि पुण्यातच राहून त्यांनी उर्वरित कार्य केलं. आणि पुणे येथील धनकवडी येथे जो शंकर महाराज प्रसिद्ध मठ आहे तिथेच त्यांची समाधी देखील आहे. आणि त्यांचं जीवन हे तसं गूढ आणि गुंतागुंतीचं राहिलं, कारण त्यांचं जर शरीर हे वक्र होतं तरी पण ते कसे काय इतर शारीरिक क्रिया करत असेल हे लोकांना गूढ कधी कळलं नाही आणि चमत्कारिक वाटायचे ते, कधी कधी एकदम दिव्य दिसायचे तर कधी कधी एकदम ते वक्र दिसायचे. असं त्यांच्या शरीरामध्ये अनेक गूढ आणि चमत्कारिक गुण लोकांना तेव्हाच्या काळातल्या भक्तांना जाणून आले. त्यामुळे त्यांना अवलिया योगी, चमत्कारिक योगी असं देखील म्हणलं जातं. आणि त्यांचं आयुष्य 150 वर्षांपेक्षा पण जास्त होतं असं देखील लोक म्हणतात की ते 150 वर्षाहून अधिक 152 वर्ष जगले. आणि स्वामींना ते खूप मानत असत. श्री स्वामी समर्थ महाराजांचं शिष्यत्व त्यांनी अवतरलं, अंगीकारलं होतं आणि त्यांच्यामध्ये खुद्द श्री दत्तगुरू अवतरलेत असं पण अनेकांचं मत होतं. स्वामींना ते आई म्हणून हाक मारायचे, माऊली म्हणून हाक मारायचे. आणि प्रत्यक्ष शिवाचा अवतार श्री सद्गुरू शंकर महाराज असा अजूनही लोक उल्लेख करतात. विलक्षण अवलिया होते. साक्षात राजाधिराज स्वामी समर्थ ह्यांचा त्यांना शिष्यत्व लाभलं होतं. ते परम शिष्य, उत्तम शिष्य म्हणून स्वामींना आवडायचे. आणि त्यांच्या लोकविलक्षण लीला अनेक आहेत ज्याने आश्चर्याचा धक्का आपल्याला अजूनही बसतो. आणि पुण्यामध्ये मेहेंदळे वाड्यात त्यांचं वास्तव्य राहिलं, तिथं ज्ञानेश्वरीचं देखील प्रवचन ते करायचे. ज्ञानेश्वरांविषयी पण त्यांना भक्तीची ओढ होती. तर ज्ञानेश्वरी जेव्हा ते ओव्या सांगायचे, प्रवचन करायचे, तेव्हा वेगवेगळ्या रूपात लोकांना त्यांनी दर्शन दिले, कृष्णाच्या, शंकराच्या, खुद्द स्वामींच्या, खुद्द दत्तांच्या. तेव्हा अत्यंत तेज त्यांच्या चेहऱ्यावरती असायचं असं देखील अजूनही अनेक लोक सांगतात. अनेक लीला त्यांनी केलेल्या आहेत. आणि त्यांचा 13 हा आकडा अत्यंत प्रिय असा आकडा होता शंकर महाराजांचा. त्यामुळे ते नेहमी म्हणायचे सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, कारण 13 हा आकडा अत्यंत प्रिय होता. आणि त्यांनी जेव्हा समाधी घेतली वैशाख शुद्ध अष्टमीला तेव्हा पण 13 ही तारीख होती त्या महिन्यातली. आणि त्यांच्या लीला पाहून लोक स्तिमितच होऊन जायचे. म्हणजे लोकांना आत्ता काय दिसले ते खरं आहे की नाही यावर लोकांचा विश्वासच बसायचा नाही. ते नेहमी म्हणायचे, मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझ ना आया, कर लो कुछ अपना घर, यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, पाया न भेद किसने, यह गहरा है गहरा. असे शब्द ते वरचेवर लोकांना म्हणत असत आणि लोक मंत्रमुग्ध होऊन जायचे. त्यांचा मोठा अनुयायी वर्ग आहे. अजूनही लोक त्यांच्या मठामध्ये मंदिरामध्ये जातात, त्यांची भक्ती करतात. श्री शंकर महाराज बावन्नी हे अत्यंत लोकप्रिय असं स्तोत्र आहे, जे गूढ आणि प्रभावी रहस्यात्मक असं स्तोत्र आहे, पण म्हणायला सोपं असं स्तोत्र आहे. तर आपण आज त्यांचं हे श्री शंकर महाराज बावन्नीच्या काही ओव्या ऐकूयात. शंकर महाराज पुण्यतिथीच्या दिवशी आज त्यांची पुण्यतिथी आहे, तर सद्गुरू श्री शंकर महाराजांना आपण वंदन करूयात, स्वामींना दत्तगुरूंना वंदन करूयात. व अशीच उपासना मनोभावे करून घ्या आणि आम्हाला कृपा आशीर्वाद द्या असं श्री शंकर महाराजांच्या चरणी आपण प्रार्थना करूयात. आणि आजचा कंटेंट आपण श्री सद्गुरू शंकर महाराज बावन्नी ह्याच्या काही ओव्या ऐकून एंड करूयात. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. वाघांच्या सहवासात बाळ प्रकटले रानात, चिमाजीला दृष्टांत देऊनी स्वगृही आलात. असंख्य केल्या कृष्णलीला अंतापुराच्या गावाला, जो जो धावे बघण्याला छकुला शंकराच्या लीला. हिमनग शिखरावर फिरले, विश्रामनी संचारले, अक्कलकोटी श्री आले, विनम्र श्री गुरुचरणी झाले. शुभरायांच्या मठातून कीर्तन करती जनार्दन, दत्तरूप त्या दाखवून प्रकट झाले जनातून. तेथे रंगतो तेचे भजनी, प्रत्येकास दिसे नयनी, जिकडे तिकडे भक्तागणी शंकर रूपे ये दिसुनी. मेहेंदळच्या वाड्यात उत्सव शिवरात्री करीत, वर्ण पालटे शरीरात शिवशंभू समश्री दिसत. श्रीपाद श्रीवल्लभ दिसती, कुणा कुणा पंढरीचा नाना, कुणा भवानी कृष्ण कुणा कुणा भर्षण देती दर्शन देती भक्तांना. जरी पुण्यातच नच जाती, असंख्य पत्रे तरी येती, हजार उत्साहाला सती अनेक गावी श्री दिसती. गाणगापुराला श्री जाती, रुद्रघाटावर बसती, निर्गुण पादुकांवरती ब्राह्मण पूजा जी करती. महाराजांच्या पडे शिरी, जो तो मनी आश्चर्य करी, सन्मानाने मठांतरी घेऊन येती श्री स्वामी. भस्मेवरती अति माया, पदपंकज शिर ठेवण्या, स्वरूप गुणांचे जाणाया, दिव्य दृष्टी श्री हृदया.
बावन्नी भाऊदासाची प्रीतीसुद्धा जन भक्तीची प्राशन करता मिळायाची मधुर भक्ती सद्गुरूंची. बावनी ज्याच्या स्मरणाला अमल भाव ज्या हृदयात सद्गुरूंच्या तो सावलीत हीच फळ श्रुती पदरात. जय शिवशंकर शुभंकरा श्री दत्ताच्या अवतारा भवभयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकारा. जय श्री शिवशंकर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे श्री शंकर महाराजांची बावन्नी याच्या आपण काही ओव्या जे अत्यंत पवित्र प्रभावी असं स्तोत्र आहे, जे फक्त ऐकल्याने म्हणल्याने देखील आपल्या अनेक भवचिंता हरतात, कष्ट दुरितो नष्ट होतात आणि सद्गुरू श्री शंकर महाराजांचा, स्वामींचा, दत्तगुरूंचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. हे आपण ऐकलं तर तुम्हाला व मला श्री सद्गुरू शंकर महाराजांचा कृपाशीर्वाद मिळो, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, सगळं दुःख कष्ट चिंता पाप नष्ट हो, आपल्याला आरोग्य लाभो. हीच आपण सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या चरणी आज त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी प्रार्थना करूयात व त्यांना वंदन करूयात. आज महाराजांची पुण्यतिथी आहे. पुण्यामध्ये त्यांचा मठ आहे धनकवडीला, श्री शंकर महाराज मठ किंवा श्री शंकर महाराज मंदिर या नावाने प्रसिद्ध. शक्य झालं तर तिथे जाऊन आज दर्शन करा आणि त्यांचा कृपा आशीर्वाद घ्यावं. आजचा कंटेंट आपण एंड करूयात. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील, शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. काही सजेशन्स असतील तरी कमेंटद्वारे नक्की विचारा. जर तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन तुम्हाला करायचं असेल InfoGodSwamiAai चॅनलवर, तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन मी नक्की करेल InfoGodSwamiAai चॅनलवर. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. धन्यवाद.